पालघर जिल्ह्यात बुधवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणातील पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. सध्या धरणे तुडुंब भरली आहेत. पाणीसाठा वाढल्यामुळे मोडकसागर, tanasa आणि मध्य वैतरणा या धरणातील पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. पालघर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार बुधवारी संध्याकाळी पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. मोडकसागर धरणातून तीन हजार बावीस क्युसेस, tanasa धरणातून दोन हजार दोनशे दहा क्युसेस आणि मध्य वैतरणा धरणातून दोन हजार एकोणीस क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.